श्री स्वामी समर्थ. एकदा एक चोर श्री स्वामी समर्थांच्या मठाजवळ आला. त्याच्या मनात योजना होती की रात्री मंदिरात चोरी करायची. संध्याकाळी तो मठाभोवती घुटमळू लागला आणि रात्री सर्व झोपले की आत प्रवेश करायचा विचार करत होता. पण जेव्हा रात्र झाली आणि तो मंदिरात घुसण्याचा प्रयत्न करत होता, तेव्हा त्याला एक तेजस्वी व्यक्ती मंदिराच्या दाराशी उभी दिसली. त्या व्यक्तीचे डोळे अगदी विद्युतप्रमाणे चमकत होते. चोर घाबरून गेला. तो पाठी वळला, पण जिकडून तोही पळण्याचा प्रयत्न करायचा तिथेच तो तेजस्वी रूप दिसत राहायचं. शेवटी तो भयंकर घाबरून मठाजवळच कोसळला. सकाळ झाली आणि मठातील सेवेकऱ्यांना तो आढळला. त्याला शुद्ध आली आणि त्यांनी सगळी कहाणी सांगितली. तेव्हा स्वामी समर्थ मंद हसले आणि म्हणाले, अरे, चोरी करायला आलास, पण मी तुझ्यावर करुणा केली. तुला योग्य मार्गावर आणण्यासाठी माझं रूप दाखवलं. आता सुधार आणि प्रामाणिक जीवन जग. त्या दिवशीपासून तो चोर भक्त बनून स्वामींची सेवा करू लागला. ही गोष्ट आपल्याला शिकवते की स्वामी समर्थ हे केवळ त्रिकालदर्शी नव्हते, तर त्यांच्या कृपेने अनेक दुष्ट प्रवृत्तींचं रूपांतर भक्तीत झालं. श्री स्वामी समर्थ.